लाडकी बहीण योजनेला मिळालेल्या अफाट प्रतिसादानंतर लाडका भाऊ योजना म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर कामाचे प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि नोकरी मिळवण्याची क्षमता निर्माण करण्यासाठी ही योजना राबवली जाते. देवेंद्रजींनी आखलेल्या या धोरणामुळे युवक आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मदतच होणार आहे. या योजनेअंतर्गत बारावी पास प्रशिक्षणार्थींना रुपये सहा हजार, I T I पदवीधारकांना रुपये आठ हजार आणि पदवीधर पदव्युत्तर यांना प्रतिमहा दहा हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पाच हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. युवक कल्याणासाठी इतकी मोठी तरतूद केली असल्यामुळे मोठ्या स्तरावर युवकांना या योजनेद्वारे फायदा होईल. प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिन्यांचा असेल. सहा महिन्यांनंतर घेतलेल्या प्रशिक्षणामुळे युवकांना नोकरी करता येईल. शासकीय, निमशासकीय कार्यालय, महामंडळे, विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स आणि आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवणे गरजेचे आहे. त्यामुळे युवकांना शिक्षण, प्रशिक्षण सगळंच ऑनलाईन उपलब्ध असेल. उमेदवारांना प्रशिक्षण मिळाल्याने उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार होईल. यामुळे प्रशिक्षणार्थींना रोजगार तर मिळेलच, पण त्याचबरोबर उद्योगधंदे आणि उत्पादकता वाढण्यास मदत होईल. प्रत्येक आर्थिक वर्षात दहा लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. घेतलेल्या शिक्षणाला प्रशिक्षणाची जोड असेल तर आपोआपच नोकऱ्या मिळण्याची शक्यता निर्माण होईल. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी असे एकूण पन्नास हजार योजना दूत नेमले जातील. यामुळे ही योजना अगदी तळागाळापर्यंत पोहोचू शकेल. राज्यातला तरुण वर्ग हा आपल्या कार्याने राज्याला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवतो. मात्र या तरुण वर्गाला गरज असते ती मार्गदर्शनाची आणि योग्य त्या पाठिंब्याची. देवेंद्रजींच्या रूपाने या तरुण वर्गाला मार्गदर्शनही मिळतंय आणि भक्कम पाठिंबाही मिळतोय, यात शंकाच नाही. तरुणांना मदतीसाठी सदैव तत्पर असं नेतृत्व म्हणजे फक्त देवेंद्रजीच.